फडणवीस सरकारच्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात पुण्यामध्ये विरोधी पक्ष व जनसंघटनांचा जोरदार यल्गार. राज्यातील युती शासनाच्या वतीने लवकरच येऊ घातलेल्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी पुण्यातील अलका टॉकीज चौकामध्ये राज्यातील विविध विरोधी पक्ष आणि जनसंघटनांच्या वतीने जोरदार आंदोलन करून या प्रस्तावित कायद्याविरोधात जोरदार यल्गार पुकारला. या आंदोलनामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, कामगारांचा क्रांतिकारी पक्ष, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष, लाल निशाण पक्ष या राजकीय पक्षांसह सीटू, जनवादी महिला संघटना, जनआंदोलनांचा राष्ट्रीय समन्वय, राष्ट्र सेवा दल, छात्र भारती, जनवादी महिला संघटना, युवक क्रांती दल, लोकायत जनसंघर्ष समिती, अखिल भारतीय आरोग्य सेना यासह अनेक संघटनांचे पदाधिकारी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान सर्वच राजकीय पक्ष व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी बोलताना युती सरकारच्या या प्रस्तावित जनसुरक्षा विधेयकाचा कडाडून विरोध केला. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी बोलताना राजकीय पक्ष व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी प्रस्तावित कायद्याची तुलना ही इंग्रजांच्या पब्लिक सेफ्टी बिलासोबत केली. नक्षलवाद्यांचा बिमोड करण्याच्या नावाखाली आणल्या जाणाऱ्या या कायद्याचा उपयोग करून राज्य सरकार कामगार, कष्टकरी आणि शोषित पीडित समाजाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. आंदोलनादरम्यान विविध क्रांतिगीते सादर करण्यात आली. तसेच जोरदार घोषणाबाजी करीत सरकारचा तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यात आला. कडक उन्हामध्ये हे आंदोलन सुमारे दोन अडीच तास सुरू होते. आंदोलनाने अलका चौकातून जाणाऱ्या येणाऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. या प्रस्तावित कायद्याविरोधात आगामी काळातही सातत्याने आंदोलने करून काहीही करून हे विधेयक रद्द करण्यासाठी राज्य सरकारवर दबाव आणण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला.
हे बघा, आता अ, देवेंद्रजी फडणवीस सरकार एक नवीन कायदा घेऊन येते, जनसुरक्षा. ह्या नावामध्ये गोंडस नाव दिसते जनसुरक्षा, पण ही जनसुरक्षा नाही तर ही स्वसुरक्षा आहे. ज्या देशाची निर्मितीच आंदोलन, सत्याग्रह, सहकार चळवळीत झाली. महात्मा गांधींनी ज्या पद्धतीने जन आंदोलन उभं केलं म्हणून या देशाला स्वातंत्र्य मिळालं. होय, आपल्या देशाचा जन्म हा स्वातंत्र्यातून झालेला आहे आणि आज या ठिकाणी सरकार भ्रष्टाचार करण्यासाठी, गुन्हेगारांना अभय देण्यासाठी या ठिकाणी जनसुरक्षा कायदा आणत आहे. इथून पुढं हा कायदा आल्यानंतर एखाद्या कंपनीत कर्मचाऱ्यांवर जर अन्याय होत असेल तर संप करता येणार नाही.
इथून पुढं शहरात बलात्कार झाले, चोऱ्या झाल्या, वाल्मिक कराडसारख्या अनिष्ट प्रवृत्ती जन्माला आल्या तर त्यांच्यावर तर आंदोलन करणार करता येणार नाही. जर ते आंदोलन केलं तर त्या राजकीय कार्यकर्त्याला अटक केली जाऊन सात वर्षाची शिक्षा होईल. त्या पक्षाचं नाव किंवा त्या पक्षाचं एकूणच नका मान्यता ही रद्द केली जाईल. म्हणजे याचा अर्थ असा आहे की इथून पुढं देवेंद्र फडणवीसांच्या मंत्र्यांनी किंवा आमदारांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही घाणेरडे उद्योग केले तर इथून पुढं कुठल्याही पक्षाला महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्याचा अधिकार राहणार नाही. हा मला वाटतं जनरल डायरपेक्षा मोठा नका घाणेरडा कायदा आहे आणि म्हणून या नका कायद्याचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार, निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. या विधेयकाला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचा विरोध आहे. तो विरोध सभागृहात पण राहील आणि रस्त्यावर सुद्धा राहील.
मुळामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसचं जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे ते मुळात आंदोलनातून झालेलं आहे. ज्या क्रांतिकारांनी खऱ्या अर्थाने आपली प्राणाची आहुती दिलेली आहे त्याला त्रिजा तिलांजली देण्याचं काम जे कोणी करत असतील ते आत्ता हे फडणवीस सरकार करतंय. म्हणून आम्ही सर्वजण आज एकत्र आलेलो आहे आणि या कायद्याला ज्या पद्धतीने दादांनी सांगितल्याप्रमाणे एक गोंडस नाव दिलंय, वास्तविक पाहता हे नावच मुळात लोकांसाठी नाही आहे तर ते स्वसंरक्षणासाठी आहे. त्यामुळे त्यांनी जनसुरक्षा म्हटलेलं आहे. ते स्वतःला जन समजतात पण जनाची त्यांना काही किंमत नाही आहे. जन आहे रस्त्यावरती पडलेलं आहे आणि त्यांच्यासाठी हा कायदा त्यांनी केलेला आहे की त्यांच्या विरोधात जर काय झालं आणि त्याला कोणी राजकीय पक्ष असतील, संघटना असतील, यांनी जर काही केलं तर त्यांनाच सात वर्षे जेलमध्ये टाकायचं. ज्या पद्धतीने पुणे शहरामध्ये एक इतिहास आहे, इथं क्रांतिकारांचा इतिहास आहे, त्या इतिहासाला साक्षी धरून आम्ही आज आंदोलन या ठिकाणी केलेले आहे आणि भविष्यात देखील यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करत राहणार आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्र शासनामध्ये महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम नावाचा कायदा येऊ घातला आहे. खरं तर आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये अनेक कायदे आहेत जे गुन्हेगारीला प्रतिबंध करण्यासाठी आहेत. मुळात जर सशस्त्र क्रांतीद्वारे देशाचं सरकार, राज्याचं सरकार उखडून टाकायचं असेल तर त्याला कुणाचाही पाठिंबा असणार नाही. परंतु आपल्या मित्रांचा, आपल्या अधिकाऱ्यांचा, आपल्या उद्योजकांचा आर्थिक फायदा करून देण्यासाठी अशा प्रकारचे कायदे आणले जात आहेत, ज्यामुळे जर त्यांना जमिनी देताना, त्यांना आर्थिक लाभ करून देताना सामान्य माणसाने विरोध केला तर त्याला चार चार सहा सहा वर्ष तुरुंगात टाकता यावं यासाठी हा कायदा आणलेला आहे आणि हा आणायचा चाललेला आहे. आणि हा कायदा आणताना इतक्या प्रकारच्या गडबडी केलेल्या आहेत की सर्वसामान्य माणसाला असा काही कायदा येतो याची कल्पना नव्हती. सगळे अधिकारी प्रशासनाकडे एकीकृत केलेले आहेत, न्यायालयाचे अधिकार सुद्धा काढून घेतलेले आहेत. असा कायदा आणि अशा कायदे जिथे जिथे यापूर्वी आले तिथे तिथे त्या त्या राज्याची, त्या त्या देशाची काय अवस्था झाली हे आपण बघितलेलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये अफस्पाचा गैरवापर कसा होतोय, झारखंडमध्ये काय झालं, आणखी दोन चार राज्यामध्ये काय झालं आपण हे बघतोय. त्यामुळे महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत राज्यामध्ये असा कायदा येणं हा महाराष्ट्रातल्या जनतेवर अन्याय आहे. त्यामुळे या कायद्याला पूर्णपणे विरोध करण्यासाठी हा मागे घ्यावा यासाठी आज हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. असं आंदोलन महाराष्ट्रभर होईल आणि वेळ पडली तर अशा आंदोलन, अशा कायद्याला कोर्टातही आव्हान देण्याचा आम्ही विचार करतोय.
आज तेवीस मार्च, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू आणि त्याचप्रमाणे आझाद या सगळ्यांचा हा स्मरण दिवस आहे, हौतात्म्याचा दिवस आहे. आणि नेमकं त्यांचं हौतात्म्य ज्या कारणासाठी होतं त्याच कारणाची पुनरावृत्ती या महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकार करत आहे. भगतसिंग यांनी जो उठाव केलेला होता तो त्यावेळी सरकारने जे PublicSefetyBill या नावाने, म्हणजे जनसुरक्षा विधेयक या नावाने एक दडपशाहीचं विधेयक जे आणलं गेलेलं होतं त्यावेळच्या ब्रिटिश सरकारने, त्याच्या विरोधामध्ये भगतसिंग आणि त्याच्या त्याच्या साथीदारांनी आवाज उठवला, अगदी बॉम्ब टाकून आवाज उठवला. आज महाराष्ट्रामध्ये जे जनसुरक्षा विधेयक या नावाने विधेयक आणलेलं आहे ती म्हणजे हुकुमशाहीची सनद आहे. कुठलीही संघटना, मग ती कुठल्याही विचाराची असो, तिने एकदाही कायदा मोडून जर आंदोलन केलं तर ती बेकायदेशीर संघटना ठरू शकते. चुकून तिच्यामुळे ट्रॅफिक अडला तरीसुद्धा ती बेकायदेशीर ठरू शकते. आणि जर ती एकदा बेकायदेशीर ठरली तर तिची सर्व मालमत्ता, तिचा सर्व निधी हा जप्त होऊ शकतो. आणि इतकंच नाही तर तिचे पदाधिकारी, सभासद हे दोन ते सात वर्षासाठी तुरुंगात घातले जाऊ शकतात. असं भयानक अशा स्वरूपाचं विधेयक हे या फडणवीस सरकारने मोदी शहा यांच्या आदेशाप्रमाणे आणलेलं आहे. याचं कारण त्यांना देशामधला लोकशाही विरोध हा चिरडून खच्ची करायचा आहे, त्याचा बिमोड करायचा आहे. म्हणून नक्षलवादाचं नाव घेऊन नक्षलवादाची व्याख्या न करता, नक्षलवाद या शब्दाचा उल्लेखसुद्धा न करता ज्या प्रकारचं हे विधेयक किंवा कायदा सरकार आणू पाहते त्याचा विरोध करण्यासाठी आज इथं पुण्यातले सर्व लोकशाहीवादी पक्ष संघटना एकत्र जमलेले होते. आणि जोपर्यंत सरकार हे विधेयक मागे घेत नाही तोपर्यंत अत्यंत तीव्र असा लढा चालू राहील अशी घोषणा आम्ही आज या ठिकाणी केलेली आहे.
सुरक्षा विधेयक, जनसुरक्षा विधेयक या कायद्याला विरोध करण्यासाठी, या प्रस्तावित कायद्याला विरोध करण्यासाठी आज इथं सर्व महाविकास आघाडीचे पक्ष, सामाजिक संघटना आणि कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली. मित्रो, या कायद्यामध्ये अनेक घटनाविरोधी गोष्टी आहेत आणि या घटनाविरोधी गोष्टी अशा आहेत की त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यघटनेमध्ये असलेली ही जी महत्त्वाची व्यक्ती स्वातंत्र्य आहेत, या व्यक्ती स्वातंत्र्याचं हनन करणारी अशा स्वरूपाच्या या गोष्टी आहेत. आपल्याला माहितीच आहे की राज्यघटनेमध्ये आपल्याकडे बायफर्केशन ऑफ पॉवर किंवा सत्तेचं विकेंद्रीकरणाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रो, जनसुरक्षा कायद्यामध्ये न्यायालय न्यायालयांची सुद्धा संपूर्ण जी आहे ती एक प्रकारची सत्ता किंवा त्यांच्याकडे असलेले अधिकार काढून घेण्याचं या कायद्यामध्ये एक प्रस्तावित केलेलं आहे. हायकोर्टाच्या समकक्ष असलेले सरकारने नेमलेले तीन प्रतिनिधी केवळ या प्रकारच्या कायद्यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये निर्णय करणार आहेत.
म्हणजे आपल्या असं लक्षात येईल की कोर्टांकडे, न्यायालयाकडे असलेली जी सत्ता आहे, ही सत्ता किंवा त्यांच्याकडे असलेले अधिकार हे सुद्धा सरकार या निमित्तानं, या कायद्याच्या निमित्तानं स्वतःच्याच ताब्यात घेऊ इच्छित आहे. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणूनच हा कायदा राज्यघटनेला सुरुंग लावणारा, व्यक्ती स्वातंत्र्याचं हनन करणारा आहे, म्हणून याला विरोध आहे आणि हा कायदा होऊच नये अशा स्वरूपाची मागणी आज या निमित्तानं करण्यात आलेली आहे.